ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. घणसोली येथे स्वर्गीय अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी घणसोलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. घणसोली येथील ग्रामस्थ व नागरिकांच्या वतीने स्वर्गीय अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घणसोली गाव परिसरातील दोन हजारपेक्षा जास्त महिला, तरुण, तरुणी, वृद्ध नागरिकांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी न्याय मिळण्यासाठी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. सहा ते सात जुलै दरम्यान शिळफाटा येथील गणेश घोळ मंदिरात अत्याचार करून अक्षता म्हात्रेचा खून करण्यात आला होता. या खून व अत्याचार प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्या आरोपींना जलद गतीने फाशी व्हावी तसेच कौटुंबिक हिंसाचार थांबला पाहिजे यासाठी घणसोलीमध्ये सोमवारी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात हनुमान मंदिरापासून झाली. त्यानंतर घणसोली गावातील मुख्य रस्त्यावरून घणसोली नाला, तेथून साई सदानंद नगर, जिजामाता नगर, संडे मार्केट रस्ता, गावदेवी मंदिर चौकमध्ये रॅलीचा समारोप झाला. त्यानंतर गावदेवी चौकात स्वर्गीय अक्षता म्हात्रे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
अक्षता ताईला न्याय, अक्षता ताईला न्याय, नराधमाला फाशी.
अक्षता ताईला न्याय, अक्षता ताईला न्याय, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, अक्षता ताईला न्याय, अक्षता ताईला न्याय.
अक्षताईला न्याय, जस्टिस फॉर जस्टिस फॉर नराधमांना फाशी. अरे बघता काय, ही लढाई कशासाठी? ही लढाई कशासाठी?
हा लढा कशासाठी? जस्टिस फॉर जस्टिस फॉर नराधमांना शिक्षा, नराधमांना शिक्षा.
नराधमांना फाशी, नराधमांना फाशी, अक्षता ताईला न्याय, अक्षता ताईला न्याय, जस्टिस फॉर जस्टिस फॉर. तर मानव जातीवर झालेला हा अन्याय आहे, त्याविरुद्ध लढण्यासाठी आज ज्या रीतीने एक येथे अठ्ठावीस जुलैला कोपरखैरणे कोणत्याही इथून वाशी शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे.